असं आहे, पहिल्यांदा तर यांना कायदा कळत नाही. आता त्यांनी एकमेकाला चोर म्हणावं, डाकू म्हणावं, काही म्हणावं, आम्हाला त्याच्याशी घेणं देणं नाही. ते त्यांचं त्यांना माहिती, त्यांना जे शब्द वापरायचे आहेत ते त्यांनी वापरावे. एक गोष्ट निश्चितपणे आहे की त्यांची निराशा यातनं झळकते. मुळातच माननीय अध्यक्षांनी जो निकाल दिलेला आहे तो पूर्ण कायदेशीर बाबींचा विचार करून आणि विस्तृत निकाल दिलेला आहे.
शिवसेना आमदार अपात्रतेचा निकाल हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या बाजूने लागला. हा निकाल लागण्याच्या एक दिवस आधी मुख्यमंत्री आणि राहुल नार्वेकरांची भेट झाली होती. त्यामुळे हा निकाल मॅच फिक्सिंग होता असा आरोप विरोधकांकडून होऊ लागला. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी वाचलेल्या निकालानंतर त्यांच्यावर उद्धव ठाकरे, संजय राऊत व इतर उबाठाच्या नेत्यांनी टीका करण्यास सुरुवात केली. या संपूर्ण प्रकारावर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सूचक प्रतिक्रिया दिल्याचं पाहायला मिळतंय. उद्धव ठाकरे व संजय राऊत यांच्यावर निशाणा साधत ते नेमकं काय म्हणालेत, पहा संपूर्ण व्हिडिओ.
काल जो माननीय अध्यक्षांनी निकाल दिलेला आहे तो अतिशय कायदेशीर अशा प्रकारचा निकाल आहे. माननीय अध्यक्षांनी माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी यांच्या अध्यक्षतेखालची जी शिवसेना आहे तिलाच मूळ पक्ष म्हणून मान्यता दिलेली आहे आणि त्याला वैध ठरवलेलं आहे. त्यामुळे आता आमचं सरकार, मी पहिल्या दिवशीपासून सांगत होतो, हे पूर्ण मजबूत सरकार आहे. आता कुणाच्याही मनात शंका असण्याचं कारण नाही. हेच सरकार राहणार आहे, हेच मुख्यमंत्री राहणार आहेत आणि आमचा पूर्ण कार्यकाल आम्ही पूर्ण करणार आहोत. खरं म्हणजे माननीय अध्यक्षांनी अतिशय चांगलं विश्लेषण करून सर्वोच्च न्यायालयाने जे प्रश्न फ्रेम केले होते त्याच्यावर योग्य उत्तर देत आणि योग्य इन्फरन्सेस काढत हा घेतलेला निर्णय आहे. त्यामुळे मी अध्यक्षांचं देखील मनापासून अभिनंदन करतो.
जो न्याय शिंदे.
चोरांना चोर नाही म्हणायचं तर काय म्हणायचं, अशा पद्धतीचे उद्धव ठाकरे बोलले आज, संजय राऊत सुद्धा म्हणतायत आणि हक्कभंग आणणार आहेत आता अध्यक्षपदात किंवा काहीतरी सुरू आहे त्यांचं.
असं आहे, पहिल्यांदा तर यांना कायदा कळत नाही. आता त्यांनी एकमेकाला चोर म्हणावं, डाकू म्हणावं, काही म्हणावं, आम्हाला त्याच्याशी घेणं देणं नाही. ते त्यांचं त्यांना माहिती, त्यांना जे शब्द वापरायचे आहेत ते त्यांनी वापरावे. एक गोष्ट निश्चितपणे आहे की त्यांची निराशा यातनं झळकते. त्यांना त्या ठिकाणी हे लक्षात आलेलं आहे की आता आपली दुकानदारी संपलेली आहे आणि म्हणून ते अशा प्रकारचे शब्द त्या ठिकाणी वापरतात. मुळातच माननीय अध्यक्षांनी जो निकाल दिलेला आहे तो पूर्ण कायदेशीर बाबींचा विचार करून आणि विस्तृत निकाल दिलेला आहे.
सुप्रीम कोर्टात आव्हाने देणार आहेत आता.
जरूर द्यावं, प्रत्येकाला अधिकार आहे. ते देखील आव्हान देणार आहेत. शिंदे साहेब म्हणाले आम्ही देखील विचार करतो, आव्हान देणार, सगळ्यांनी द्यावं.